आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचा पूर्वी त्यांनी केलेल्या अस्थायी सेवेचा सेवाखंड कालावधीत क्षमापित करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी घेतला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई येथील सभागृहात आयोजित कार्यक्रमात आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात एकशे पन्नास डॉक्टरांना सेवाखंड कालावधी क्षमापित केलेबाबतच्या पत्राचे वितरण करण्यात आले. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांना अनेक प्रकारचे लाभ मिळू शकणार आहेत. उर्वरित पात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही पत्र देण्यात येणार असून वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागात दोन हजार नऊ पूर्वी अस्थायी स्वरूपात अनेक वैद्यकीय अधिकारी कार्यरत होते. सन दोन हजार नऊ साली या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचा शासकीय सेवेत समावेश झाला आहे. मात्र सेवाखंड कालावधी क्षमापित नसल्याने त्यांना इतर लाभापासून वंचित राहावे लागत होते. वैद्यकीय अधिकारी यांचे संघटनेकडून याबाबत वारंवार मागणी होत होती. त्या अनुषंगाने आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते आज पारदर्शकपणे सर्व पात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांना सेवाखंड क्षमापित केल्याचे पत्र देण्यात आले. या निर्णयामुळे शेकडो वैद्यकीय अधिकाऱ्यांची सलग सेवा ग्राह्य धरण्यात येणार असून त्यामुळे इतर आर्थिक व प्रशासकीय लाभ मिळतील. वैद्यकीय सेवेत कार्यरत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सेवाखंड क्षमापित करण्याबाबतचा प्रश्न प्रदीर्घ कालावधीनंतर निकालात निघाला आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेत निश्चित गुणात्मक वाढ होईल अशी अपेक्षा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली आहे. यावेळी मंत्री आबिटकर म्हणाले, शासकीय आरोग्य सेवेतील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वैद्यकीय सेवा अधिक चांगल्या पद्धतीने द्यावी. खाजगी रुग्णालयापेक्षा सरकारी रुग्णालयाला नागरिकांनी पसंती द्यावी अशा प्रकारची सेवा अपेक्षित आहे. नक्षलग्रस्त, आदिवासी व डोंगरी भागात कार्यरत असणाऱ्या वैद्यकीय सेवेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना वेतनसह विशेष इन्सेंटिव्ह देण्यासाठी देखील वित्त विभागास प्रस्ताव पाठवला आहे. शासकीय रुग्णालयामध्ये चांगली सेवा देता यावी, शस्त्रक्रिया व विशेष उपचारांमध्ये विशेषज्ञांची सेवा मिळावी या दृष्टीने शासकीय रुग्णालयांना देखील इन्सेंटिव्ह फंड देण्याबाबत शासन निर्णय घेतला आहे. यामुळे हा निधी शासकीय रुग्णालयांना वैद्यकीय सेवा व सुविधांसाठी उपलब्ध होईल. महात्मा फुले जन आरोग्य रोग योजनेतून उपचारासाठी मान्य असलेल्या आजारांचे संख्या वाढवून दोन हजार तीनशे नव्याण्णव करण्यात आली आहे.
मंदिरात जसे देवाचे स्थान असते तसे रुग्णालयात डॉक्टरकडे रुग्ण पाहत असतो. त्यामुळे वैद्यकीय सेवेतील व्यक्तींनी समर्पित भावनेने काम करावे, असे आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले. यावेळी आरोग्य भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमात मंत्री आबिटकर यांच्या हस्ते सेवाखंड क्षमापित बाबतचे पत्र पात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले. आरोग्य भवन, मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात एकशे पन्नास वैद्यकीय अधिकाऱ्यांना हे पत्र वितरित करण्यात आले. यावेळी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.